नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपल्याला करायचं आहे उडदाच्या डाळीचं वरण. आता याला काही भागामध्ये उडदाचं घुटं पण म्हटलं जातं. तर आज आपल्याला उडदाची डाळ करायची आहे, काळी उडदाची डाळ. तर आता तिला मी एक वाटी डाळ घेतली आहे आणि एक छोट्या वाटीत शेंगदाणे घेतले आहे. तर सर्वात पहिले आपण ही डाळ स्वच्छ धुवून घेऊया. आता ही डाळ धुवून घेतली की आपण हिला आता कुकरमध्ये याची शिट्टी करून घेणार आहोत. आणि आता हे शेंगदाणे पण आपल्याला कुकरमध्येच टाकून द्यायचे आहेत. टाकूया थोडी चिमूटभर अशी हळद टाकायची आहे आणि अगदी चिमूटभर असं मीठ पण टाकायचं आहे. आणि मस्त चाळून घेऊयात. आपल्याला कुकर बंद करून द्यायचा आहे आणि छान 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे त्याच्या. आता आपल्याला डाळीसाठी लागणारं वाटण आहे ते वाटण करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे थोडेसे लसूण, थोडंसं अद्रक आणि 3 मिरच्या, 2-3 मिरच्या आहेत त्या बारीक करून घेतलेल्या आहेत आणि थोडासा कढीपत्ता. आता हे आपल्याला खलबत्त्यात छान जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. वाटण आपलं छान वाटून झालेलं आहे. आता आपण कुकरही पाहून घेऊया. डाळ छान शिजून गेलेली आहे. आता आपण लगेचच फोडणी करून घ्यायची आहे. फोडणीसाठी आपण तेल टाकून घ्यायचं आहे कढईमध्ये. तेल तापलं की आपण टाकूयात मोहरी, जिरे, हिंग आणि आता टाकायचं आहे हिरवी मिरची, आलं लसूणची कुटून घेतलं होतं आपण ते. आता टाकायची आहे थोडीशी हळद. मस्त लसूण मिरचीचा अतिशय सुंदर असा खमंग वास येतो आहे. आता आपण शिजवून घेतलेली डाळ टाकून द्यायची आहे. ही आता आपण अजून अर्धा ग्लास पाणी घालूया. तर आपल्याला यात टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. तर टाकूयात आपण छानपैकी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि याला छान 10 मिनिटासाठी मस्त उकळून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर चविष्ट अशी ही डाळ झालेली आहे. आता होणार आहे, अतिशय मस्तच लागते आणि ही पौष्टिक पण खूप आहे. बाजरीच्या भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. आहा, खूपच छान. आता हिला आपण छान 10 मिनिटासाठी, 5 ते 10 मिनिटासाठी छान उकळून घ्यायचं आहे. डाळ अतिशय सुंदर अशी छान उकळून गेलेली आहे. तुम्ही पाहू शकतात अतिशय मस्त झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे.
एका वाटीत मस्तपैकी डाळ वाढून घ्यायची आहे. अतिशय सुंदरशी डाळ तयार झाली आहे आपली. गरमागरम उडदाच्या डाळीचं घुटं म्हणू शकतो आपण याला, किंवा वरण म्हणा, किंवा नुसती उडदाची डाळ केली आहे फोडणीची झणझणीत असेही आपण म्हणू शकतो. ही डाळ आपण अगदी गरमागरम वाफवलेल्या भातासोबत पण खाऊ शकतो. अतिशय सुंदर लागते, खूपच छान. आणि आपल्या मस्त की भाकरीचा चुरमा करून पण आपण हिला खाऊ शकतो. अतिशय छान लागते. हिवाळ्यात आणि पावसाळ्यात अप्रतिम, अगदी पौष्टिकही आणि गुणकारीही अशी ही डाळ असते. अगदी हिला आपण थोडं पाणी टाकून पातळ केलं तर हिला आपण वाटीत चमच्याने सूपसारखं सुद्धा पण आपण ह्या डाळीला खाऊ शकतो. असा अतिशय सुंदर असा आपला आजचा बेत झालेला आहे. तर आजच्या उडदाच्या डाळीचं घुटं किंवा वरणची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.